आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात कोविड घोटाळा प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणारे दिपक देशमुख यांच्या घरावर ईडीने नुकतीच धाड टाकलेली होती. या कारवाईच्या निषेधार्थ माण खटाव तालुक्यातील भाजप सोडून इतर सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निषेध मोर्चा आयोजित केलेला होता व मायणी बंदची हाक दिलेली होती. या मायणी बंदला प्रचंड प्रतिसाद जनतेतून मिळालेला असून मायणी शहर पूर्णपणे बंद ठेवलेले होते. यावेळेला उपस्थितांनी निषेध मोर्चा काढून आमदार जयकुमार गोरे व भारतीय जनता पार्टीच्या विरोधात घोषणाबाजी करून भाषण केलेली आहेत.
आणि त्यांना विचारलं की तुम्ही कोणत्या पक्षाचे कार्यकर्ता आहे? तो म्हणला मी गावचाच कार्यकर्ता आहे. भावना भेटेल मला काहीतरी असतात.
यावेळेला त्यांनी निषेध व्यक्त केला असून ही कारवाई चुकीच्या पद्धतीने करण्यात येत आहे असं यावेळेला अनेकांनी म्हटलेलं आहे.
परंतु ते भेटले त्यांना, कुठल्याही प्रकारची मदत झाली नाही. बायकोच्या गळ्यातलं गेलं, गेलं मोठं, आणि त्यांनी ते बिल भागवून ते पैसा त्यांना घेऊन गेले.
यावेळेला सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे इतर पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे अनिल पवार व दिपक देशमुख व त्यांचे कुटुंबीय यावेळेला आपलं मनोगत व्यक्त
त्यांना म्हटलं तुम्ही असं का केलं, आपण काहीतरी केलं असतं, आपण काहीतरी आपलं बिल तर दिलं असतं. म्हणले मला काही रोज रोज इकडे यायचं नाही, मला काही त्यांच्यावर वाद घालायचं नाही, माझी बायको आणि पोरं घेऊन मला जायचं. अशा प्रकारची प्रवृत्ती विरोधात.
या विरोधात, या केलेल्या चुकीच्या कारवाई विरोधात आपण सर्व गावकरी, शेजारच्या गावाच्या मंडळींनी आम्हाला जी साथ दिली, जे आम्हाला आधार दिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मानतो.
करताना उपस्थित होते.
आपली साथ व आपण दिलेला आधार नक्कीच आम्हाला प्रेरणा देणारा आहे. खरं तर ही कारवाई बघायला गेलं तर खोट्या आधारावरती आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी माझ्या वडिलांवरती गुन्हा दाखल केला ईडीने. अगदी 200 रुपये, 400 रुपये, 800 रुपये या रुपयांची बेरीज करून त्याला मनी लॉन्ड्रिंगचं रूप देऊन खोट्या गुन्ह्यात त्यांना अडकवलं. आमच्या घरात येऊन कर्ते पुरुष सगळे तुंगात टाकले. तो कॉलेज हडपण्याचा डाव केला. त्या हडपणाऱ्या त्या डावाला आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्यावरती आजपर्यंत लढत आहोत. आणि जोपर्यंत शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेल तोपर्यंत आम्ही या प्रवृत्ती विरोधात लढतच राहू.
जर यापुढे अशी कारवाई झाली तर आम्ही सर्व कुटुंबासह 15 ऑगस्टलाच या ठिकाणी आत्मदहन करू. की मी या
ताकदीला आम्ही सलाम करतो. एक दिवसभर तुम्ही अख्ख्या सर्व महिला वगैरे सगळे 2 वर्ष तुम्ही पिचलाय, पण तुमच्या संघर्षाला आम्ही 100% सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी राहील.
देशमुख कुटुंबियांच्या किंवा आबांच्या कुटुंबियामागे आम्ही सर्वजण खटाववासी एवढ्या ताकदीने उभा आहोत की तुम्हाला या पुढच्या काळात घाबरायची गरज आहे. याचिका सुरू आहे. अशा काळात कुटुंबियाला त्रास देण्याचं, ब्लॅकमेलिंग करायचं, मनस्ताप करायचं, हे कशाचं द्योतक आहे? भावानो, या कुटुंबियानं या पुढच्या काळामध्ये कुठल्याही हालचाली करू नयेत. यांनी विद्यमान लोकप्रतिनिधी विरोधामध्ये भूमिका घेऊ नये.
असलेले पुरावे पुढे आणू नयेत, जेणेकरून त्यांना अडचणी होतील ही भीती वाटली, म्हणून या कुटुंबियाला त्रास देण्याचा प्रयत्न होतोय.
आणि ईडीच्या अधिकाऱ्यांनी जे महिलांच्यावर जे अन्याय केला, लहान मुलांच्यावर जे अत्याचार केले, या प्रवृत्तीला सगळ्यांचा विरोध आहे. ईडीनं अजून त्यांना जी काही चौकशी, देशमुख कुटुंब सुद्धा म्हणताय आमची जी काही करायची असेल ती चौकशी करा. 2.5 वर्षात ईडीला काय कुणी अडवलं? ईडीला 2.5 वर्षात चौकशी करायला का करता आली नाही? हाच माणसं गेल्यानंतर पुन्हा जीवन झाली आणि ते सुखरूप घरी गेली. जाताना लिहून देऊन गेली की आम्ही आता सुखरूप आहोत, आम्ही कोरण्या गोविंदांना आमच्या कुटुंबात राहायला जातोय, आणि 50 रुपये शासनाचे परत घेऊन गेले. याची खरं ईडीने चौकशी करायला पाहिजे. आणि ईडी फक्त महिलांवर अन्याय करते, ईडी लहान मुलांच्यावर अन्याय करते, याच्या संदर्भातला हा निषेध मोर्चा आहे.
3-4 वर्षापूर्वी या कुटुंबानं मेडिकल कॉलेज मायणीमध्ये पहिलं सातारा जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज सुरू केलं. लोकप्रतिनिधी इथले जे आहेत त्यांनी स्वतःचं जे खरं रूप आहे ते दाखवायला सुरुवात केली. काल जी कारवाई झाली ती महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणारी नाही. ती अत्यंत चुकीची आणि केवळ दबाव आणण्यासाठी केलेली कारवाई होती. सर्वसामान्य माणसामध्ये तशी चर्चा. 200 पेक्षा अधिक रुग्णांच्या वरती जी काही कारवाई केली आहे, प्रत्यक्ष पैसे उचलायचं काम केलं, ते महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांनी दिलेली जो कर आहे तो लुबाडण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हायकोर्टाने त्याची दखल घेतली आणि हायकोर्टाने सांगितलं की ताबडतोब याच्यावरती कारवाई करायला. त्याच्यामध्ये सहभागी आहे त्यांनी याच्यावरती खुलासा करावा असं जाहीरपणानं आम्ही आणि सर्वसामान्य लोकांनी मागणी केली, पण त्यांचं तोंड गप्पा, कारण त्यांनी केलेल्या चुकीच्या त्या ठिकाणी समोर जाताना अडचणी येत आहेत असं चित्र पाहायला मिळत आहे. आणि मग हे कुठंतरी दबाव आणून थांबवायला पाहिजे यासाठी कालची कारवाई झाली असं सर्वसामान्य माणसामध्ये चर्चा आहे. आणि ही चर्चा आज मोर्चाच्या स्वरूपानं लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मी या ठिकाणी देशमुख कुटुंबांना एवढंच सांगतो की अशा प्रकारे न्याय मागायचं काम कोण करत असेल आणि त्याला जर नैसर्गिक न्याय, प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस देण्यासाठी जर प्रयत्न आणून पाडला जात असेल तर त्याचा निषेध करावा तेवढं कमी आहे. आणि कुठली माणुसकी पाळलेली नाही त्याचा या ठिकाणी आपण सर्वजण निषेध करतोय. भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार पार्टी आणि इथं असलेले आम्ही सर्वजण तुमच्या मागे ठामपणे उभा राहू. जे जे चुकीचं होत आहे ते हाणून पाडू आणि या भागामध्ये जी दहशत आहे ती कायमची मिटवून सन्मानानं गोरगरीब माणसाला आणि सामान्य माणसाला उभा राहता येईल अशी परिस्थिती निर्माण करूया.